अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदयांना आणि सरकारला असा प्रश्न केला गेला आहे की काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना डिझेल परतावा देणार का, असा सरळ सरळ त्या ठिकाणी प्रश्न आहे. याला सरकारकडनं जे उत्तर आलेलं आहे की अशा प्रकारची कुठलीही योजना नाही. माझा पॉइंटेड प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की तिथे असणारे शेतकरी सातत्याने ही योजना चालू करा अशी मागणी करतात, ज्याच्यामध्ये आपल्याला डिझेलचा परतावा जसा आपण मच्छीमारांना तिथं देतो, तर माझा पॉइंटेड प्रश्न आहे, त्याचं पॉइंटेड उत्तर मिळालं तर नक्कीच आम्ही सगळेजण स्वागत करू की आपण अशा प्रकारची योजना आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यासाठी सुरू करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, पालकमंत्री महोदयांच्या जनता दरबारामध्ये माननीय सदाशिव पुरुषोत्तम ओगले यांनी एक निवेदन दिलेलं आणि त्यामध्ये त्यांनी देवगडचे आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा व काजू उत्पादक शेतकऱ्यांना मच्छीमारांप्रमाणे रॉकेल व डिझेलचा परतावा मिळाला पाहिजे अशा प्रकारचं निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की या क्षणाला शासनाच्या माध्यमातून अशी कुठलीही योजना त्या ठिकाणी नाही, परंतु शेतकरी बांधवांना मग डिझेलच्या संदर्भामध्ये, बियाण्याच्या संदर्भामध्ये किंवा मजुरीच्या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे आणि म्हणून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही पण योजना कार्यान्वित आहे. त्याच्यासोबतच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पण योजना त्या ठिकाणी कार्यान्वित आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शेतकरी बांधवांना 12,000 रुपये वर्षाला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून देण्यात येतात. जिथपर्यंत कोकणचा विषय आहे तर या योजनेच्या माध्यमातून साधारणपणे 114 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या माध्यमातून 536 कोटी रुपये शेतकरी बांधवांना देण्यात आलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, पॉइंटेड प्रश्न होता, डिझेल आणि रॉकेलचा परतावा ज्या पद्धतीने आपण मच्छीमारांना देतो तसा परतावा तुम्ही आमच्या या काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना देणार का? आपण उत्तर देत असताना मंत्री महोदय काय बोलत होता की आम्ही ही योजना शेतकऱ्यासाठी देतो, कष्टकऱ्यासाठी देतो. आता याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला सुद्धा ती योजना मिळते, पण आज सोयाबीन शेतकरी अडचणीत आहे, तर त्या योजनेमध्ये जे नमो योजना आहे त्यातून काय त्यांचं पूर्णपणे अडचण सुटत नाही, पण ते बिचारे शेतकरी सोयाबीनची जशी मागणी करतात तसं आंबा आणि आमचा काजू उत्पादक शेतकरी मागणी करतोय की आम्हाला परतावा मिळाला पाहिजे. पॉइंटेड प्रश्न असा आहे की येत्या काळामध्ये अशा प्रकारची योजना तुम्ही सुरू करणार आहात का?